बातम्या बातम्या देखता आगाऊ सोपली ना रे.
कोणी सर? ए, तुम्ही खाली बसा. दोन बाटल्या घ्या आणि दोन पेट्या घ्या. तुम्ही इकडे या. बाटल्या पाण्याच्या.
बातम्या सेवा आगाऊ सोपले. बातम्या आगाऊ सोपले.
हळूहळू.
नमस्कार, पी चोवीस तास एक पाऊल मागे मध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या ठळक बातम्या. काल संध्याकाळी परीटवाडीतील बस तेराशे एम एच सोळा चारशे वीस ही बस केळीच्या सालीवरून घसरल्या घसरल्याने चार पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पहलवानाने त्याच्या चड्डीची नाडी काढून ती बसला बांधून ती बस बाहेर काढली. एक अभिषेक घातामध्ये हत्ती आणि मुंगीची धडक होऊन हत्ती जखमी झाला. हत्तीची सोंड फेविकॉलने चिकटवण्याचा डॉक्टर प्रयत्न करत आहे. यात बातम्या पण पत्र संपल्या. धन्यवाद.
मला लागली कर, चाल बाबूराव कर, रस्त्यात होईल खेर. छबुराव, हॅलो छबुराव.
कोण बोलतोय?
बाबूराव बोलतोय.
मी छबुराव बोलतोय.
कुठे आहे तू?
मी आगल बसेले.
मी बी आगाल बटेले.
मी जालना खाले बसेले.
तू कडे बटेले?
जालना खाले बसेले. ऐकू नका ना.
अ, मी नाही का बलान खाली बटेले.
लोक
लोकेशन जवळ दिसतोय तुझ्या.
हा, दिसला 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 दिसला.
चाल मग गांडोय. चाल छबुराव.
चला बाबूराव.
सकापाटी मोठा, खर्चाला नाही तोटा. Wow, beautiful. जयपीच्या तिकीट सुद्धा मलाच मिळायला पाहिजे. Headshot headshot chicken dinner भुया.
पुढे पुढे रे, पुढे रे.
Wow, beautiful.
बाई, माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं हाय, युट्यूब तर हाय तर. माझं म्हणणं तुझं होईल. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आला आहे. पुढे काय येतं कुणास ठाऊक. Wow, beautiful. Air shot, air shot, chicken dinner बुया. मागच्या वेळेस फसवलं, या वेळेस तिकीट मलाच मिळालं पाहिजे. Wow, beautiful. Ram Ram Patil, Ram Ram Patil, Ram Ram Patil. काय चाललंय पाटलाच्या घरात? Wow, beautiful. Air shot, air shot, chicken dinner बुया. काय चालू आहे पाटलाच्या घरात? Wow, beautiful. Air shot, air shot, chicken dinner बुया. हेर नाही तरी एअर शॉट एअर शॉट करतोय पाट पाटलाच्या पोरगा. पाट पाटलीची पोरगी, पाटलीची पाटलीची पोरगी नुसती ब्युटीफुल ब्युटीफुल.
एक सुंदर नाटिका. मुलं थोडं अ, विसरभोळ्यामुळे विसरतात त्यांच्यामध्ये. चला ठीक आहे.
Wow, beautiful. मी एक आयडिया करतो. मम्मी, मम्मी, माझा मोबाईल, माझी मालिका, माझं तिकीट. आला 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 आला. काय करता आमचे मोबाईल?
आम्ही तुमच्या पोऱ्याला भेटायला आलोय. आम्ही तुमच्या पोऱ्याला भेटायला आलोय.
अर्धा तास तुम्ही मोबाईल मध्येच बसलेले.
तुमचा मुल तुमचा मुलगा एक हात गा- एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला धडकला आणि पडला.
काय सानिया, काय ऐकतोय मी? अय्यो. सानिया, चिमण्या, इकडे या. आजपासून सर्वांचे मोबाईल बंद म्हणजे बंद. पाटलीबाई, आजपासून तुझ्या पण मोबाईल बंद. तुझ्या मोबाईल मोबाईल पासून किती दिवस झाले कपडा कडप करपलेले भाकरी खातोय मी. पप्पा, तुम्ही आम्हाला सांगता, तुम्ही तरी काय करता? तुम्ही तर चोवीस तास मोबाईल बघतात. मला शिकवता? अय्यो, आहो आहो, त्यांचं खरं आहे. आहो आहो, त्यांचं खरं आहे. तुम्ही तरी त्या राजकिरणाच्या याच्यावर बसतात नुसते.